केराची टोपली चुकीच्या ठिकाणी होत असलेल्या अंगणवाडीच्या कामाला गावकऱ्यांचा गट ग्रामपंचायत बोर्डा सराका इथं अंगणवाडीच्या बांधकामावरून मोठा वाद निर्माण झाला ग्रामसभेत ठरवलेल्या जागेऐवजी चुकीच्या ठिकाणी हे काम सुरू करण्यात आल्यानं स्थानिक ग्रामस्थ संतप्त झाले असून त्यांनी हे काम त्वरित थांबवले उपसरपंच ग्रामपंचायत सदस्यांनी गावकऱ्यांनी एकजुटीनं विरोध करत ग्रामसभेच्या ठरावाचा सन्मान करावा आणि अंगणवाडीचे बांधकाम ठरलेल्या ठिकाणीच करण्यात यावे अशी ठाम भूमिका घेतली बोर्डासराख हा ग्रामपंचायती अंतर्गत अंगणवाडीच्या नवीन इमारतीसाठी मंजुरी मिळाली होती या बांधकामासाठी योग्य ठिकाण ठरवण्यासाठी दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभा बोलवण्यात आली संपूर्ण उपस्थितीत देवळी इथं अंगणवाडीचे बांधकाम करण्याचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला मात्र ग्रामसभेच्या या, ग्राम ग्राम या निर्णयाकडे सरपंचांनी दुर्लक्ष करत बांधकाम बोर्डा इथं सुरू करण्याचे आदेश दिले बोर्डा इथं होणारे अंगणवाडीचे बांधकाम सर्वार्थानं चुकीच्या ठिकाणी सुरू करण्यात आले गावकऱ्यांच्या मते जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला असलेल्या सांडपाण्याच्या नालीवरच हे काम सुरू करण्यात येत आहे त्यामुळे या ठिकाणी स्वच्छतेचा अभाव राहणार असून लहान मुलांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता याशिवाय बायपास रस्त्यावर हे बांधकाम होत असल्यानं मोठ्या वाहनांच्या हालचालींना अडथळा निर्माण होईल आणि वाहतूक कोंडीत तसेच अपघाताचे प्रमाण वाढण्याची भीती व्यक्त केली जाते या परिसरात मुलांना खेळण्यासाठी जागा उपलब्ध नसल्यानं त्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास बाधित होण्याची शक्यता आहे शिवाय पाठीमागे सतरापूर उपसा सिंचन प्रकल्प असल्यामुळे मुलांच्या जीवाला धोका आहे या सर्व परिस्थिती लक्षात घेता ग्रामस्थांनी या जागेवरील काम त्वरित थांबवून ग्रामसभेच्या ठरावानुसार देवळी इथंच अंगणवाडीचे बांधकाम करण्यात यावे अशी ठाम मागणी केली आहे विशेष म्हणजे एका ग्रामपंचायत सदस्यांनी देवळी येथील लोकांची दिशाभूल करत त्यांना अंगणवाडी नको आहे असं दाखवणाऱ्या अर्जांवर सयागोळा केल्याचा प्रकार उघडकीस आला माजी उपसरपंच ईश्वर ना हले यांनी हा धक्कादायक खुलासा करताना आहे की त्यांना विश्वासात घेऊन या अर्जावर सह्या घेतल्या गेल्या मात्र हा प्रकार उघड झाल्यानंतर ईश्वर नाहले यांनी चुकीची कबुली देत गावकर यांची माफी मागितली या संपूर्ण प्रकारानंतर यांनी राज्यमंत्री आशिष जयस्वाल माजी जिल्हा परिषद सदस्य संजय झाडे तहसीलदार आणि पंचायत समिती रामटेक यांच्याकडे निवेदन दिलं त्यांनी त्वरित कारवाई करून ग्रामसभेच्या ठरावानुसारच अंगणवाडीचे बांधकाम करावे आणि चुकीच्या ठिकाणी सुरू असलेलं बांधकाम थांबवावं अशी मागणी गावकर यांनी केली आहे हा संपूर्ण विषय आता प्रशासनाकडे पोहोचला असून ग्रामसभेचा निर्णय अंतिम असेल का की स्थानिक सत्ता स्वतःच्या निर्णय निर्णय घेणार हे पाहणं ठरणार आहे निर्धार ठाम असून असून ग्रामसभेचा योग्य तोच अंमलात आणला जावा अशी त्यांची ठाम भूमिका आहे प्रशासनानं योग्य निर्णय घेतला नाही तर गावकरी मोठा आंदोलन उभे करतील अशी शक्यता वर्तवली जाते जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनल साठी राजू कापसे मुख्य पत्रकार आणि माझ्या सहकारी गावातील सर्व लोक ज्यावेळेस पायव्याचा खोदकाम केला त्यावेळेस मी यांना अडथळा दिला प कारण की यांनी जे अंगणवाडीचं काम एक तर ते ग्रामपंचायतीची नाली भुजवून तिच्यावर खोदकाम केला आणि त्या अंगणवाडीच्या बाजूला बायपास रोड आहे सराकेला जाण्याकरिता तसेच इथं लि लिफ्ट एरिगेशनच्या कॅनलसुद्धा लागूनच आहे बिलकुल पंधरा वीस मिनट फुटावर आणि पन्नास फुटावर नाला आहे तर त्याकरिता मी या ग्रामपंचायत सरपंचांना सांगितलं का बा ही अंगणवाडी ही धोक्याची आहे आणि याच्यासाठी ग्राउंड पण नाही आहे आणि लहान लहान मुलं इथं खेळतील याच्यापासून धोका होऊ शकते त्याकरिता आपण ही अंगणवाडी या ठिकाणी न करता दुसऱ्या ठिकाणी म्हणजे देवळी याच वार्डामध्ये देवळी एक गाव आहे तिथं आवश्यक आहे वीस बावीस पोरं आहे तिथं तर त्या ठिकाणी करण्यात यावी असं त्यांना मी सांगितलं परंतु ग्रामपंचायत सरपंच किंवा जे काही आहेत त्यांनी काही कोणी ऐकले नाही आणि त्याच ठिकाणी तो काम बांधकाम सुरू केलेला आहे अंगणवाडी देवरीला घ्यायला पाहिजे तिथे जागा आहे देवरीला जागा आहे देवरीचे मुलं आहेत पण पंचवीस तीस मुलं आहेत तिथं मग देवरीच्या मुलांनी कुठे याव त्या बोर्ड्याच्या वाट्या त्या बोर्ड्याच्या वाडीत यावं हो का त्या सरागरमध्ये जावं का सत्रापूरमध्ये जाओ म्हणून ते देवरीची अंगणवाडी देवरीमध्येच व्हावा हे आमचं सर्वांचं मत आहे देवडीची अंगणवाडी प्रस्ताव पास झाला सांगितलं होतं आम्हाला आणि आता ते अंगणवाडी बोर्डामध्ये घेत आहे आम्हाला असं वाटतं की आमची लहान लहान मुलं आमची मुलं पण शिकल्या पाहिजे असं वाटते ते लोक आम्ही ऑब्जेक्शन घरी म्हणतात की ते असं म्हणजे इथं अंगणवाडी नाही होत बोर्डात पाहिजे बोर्डात नाही पाहिजे म्हणजे ते काही ना काही करत करतात आम्हाला आमची इच्छा आहे की सगळे मुलं शिकल्या पाहिजे आज पहिलीच पाहिली गलत आहे जे सामोर मुलं काय शिकणार आहेत अशी आमची इच्छा आहे की सर्वांची म्हणजे आमच्या देव देवरील सगळ्या बायांची सगळ्यांची इच्छा आहे की देवीमध्येच अंगणवाडी बांधावी सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभा झाली होती त्या ग्रामसभेमध्ये सर्वाच्या मते देवळी येथे अंगणवाडी घ्यावी अशी मंजुरी देण्यात आली होती पण तो काम तिथं न करता त्यांनी इथं चालू केला तर आमची अशी इच्छा आहे की तो काम देवळीमध्येच चालू करण्यात यावा पायजेट नाही पायजेट नाही बंद करा बंद करा बायपास रस्ता खुला करा खुला करा अंगणवाडी कॅन्सल करा कॅन्सल करा कॅन्सल करा सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन मिस अपडेट